आज सकाळी पिकअप आणि कारची समोरासमोर धडक होऊन वीस जण जखमी झाले आहेत. यापैकी कारमधील ऋग्वेद युवराज पुसदकर वय बावीस वर्ष राहणार पुणे आणि विठ्ठल रखमा घाडगे वय सत्तर राहणार आळे तालुका जुन्नर हे गंभीर जखमी आहेत. अष्टविनायक ओतूर ओझर रस्त्यावरील धोलवड फाट्याजवळ ही घटना घडली. ओतूर बाजूकडून नारायणगावच्या दिशेने जाणारी पिकअप क्रमांक एम एच चौदा जी यू पंधरा सहासष्टमध्ये जिल्हा परिषद शाळा आळे येथील शाळेचे विद्यार्थी व पालक खोडद येथे शालेय साहित्य वाटप करण्यासाठी जात होते. तर नारायणगावच्या बाजूकडून ओतूरच्या दिशेने येणारी फॅट लीना कार क्रमांक एम एच बारा जी एफ झिरो आठ साठ मधील व्यक्ती या ओतूर या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी जात होते. धोलवड फाटा या ठिकाणी दोन्ही गाड्यांचा समोरासमोर अपघात होऊन कारमधील पाच जण जखमी झाले असून यापैकी दोघांची परिस्थिती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश गेंजे, श्यामसुंदर जायभाये, किशोर बर्डे, पोलीस मित्र शुभम काशीद या सरकारांनी घटनास्थळी जाऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहने नागरिकांच्या मदतीने बाजूला करून वाहतूक सुरू केली. Bureau report, Zanzavat news, Otur.
हा.
अ, आता ज्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला ती गाडी आणि ही गाडी सोबत होती का?
सोबत होती आमच्या.
सोबत नाही, माग पुढे होती, ती पुढे होती, आम्ही माग होतो.
माग पुढे होत्या.
आणि हे सगळे लहान मुलं सोबतच होते का तुम्ही?
हो.
हा, लहान मुलांसोबत पहिली दुसरीच्या वर्गातली मुलं.
आणि कुठे चालले होते?
अं, हिवऱ्या हिवर.
हिवऱ्याला.
हा, बाळांना साहित्य वाटप होते ना,
कशासाठी? हा.
चटई, आपलं
चटई,
हा.
ब्लँकेट, दप्तर,
त्याच्यासाठी आम्ही चाललो होतो.
शूज, हे सगळं म्हणजे बॅगच भेटणार होती एक सगळी.
आदिवासी
सगळ्या होत्या.
हा,
भागामधून आम्हाला ते भेटतं ना,
हा.
त्याच्यासाठी तिकडे चालू होतो आम्ही.
त्याच्यासाठी आम्ही एवढी पालक मुलं चाललो होतो.
असं आहे.
हा
प्रत्येकी म्हणजे प- किती वीस मुलं होती आणि वीस पालक त्यांच्या सोबत का नाही,
हा.
हा.
ते ते- त्या गाडीत दहा मुलं आणि इकडल्या गाडीत दहा मुलं होती. हा.
मग आता किती मुलाला लागले, काय लागले का?
दहा. हा, प्रत्येक मुलाला लागलाय, पालकांना पण लागलाय.
मग
खाली बस.
किती किती मुलं होते सगळे म्हणले? वीस.
वीस का
आणि
वीस, हा वीस
बावीस?
कितवीचे कितवीचे मुलं?
इकड पहिली दुसरीची.
पहिले दुसरीचे.
हम्म. वीस वीस.
वीस होती, वीस.
कसं झालं काही सांगता येईल का तुम्हाला?
नाही, आम्ही माग होतो ह्या गाडीत आणि पुढच्या गाडीत आम्हाला इथं माग आलो तर फोन आला आम्हाला
हा.
का आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून.
का गाडीचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून. आम्हाला काहीच माहिती नाही म्हणजे त्याच्यात.
मग आम्ही मग आम्ही पाच मिनिट पाच दहा मिनिटांनी इथं आलो.
इथं हे आलो तर आमची बाकीची माणसं का अँब्युलन्स मध्ये घेऊन गेलती होतो.
चालले होते घेऊन.
अरे बापरे, म्हणजे असे लहान लहान मुलं.
हम्म.
हो, लहान लहान मुलं आहेत. अर्जुन उभी कर बा इथे ये.
दादा उभी राहा रे.
इथे उभे राहा.
उभी राहा ना.
<coughs> भुका लागल्या त्यांना. हम्म, उभा राहा.
अरे बापरे.
हम्म, लहान लहान मुलं बा ये.
ही पहिलीची मुलं होती आणि ती दुसरीची होती.
जाओ.
नमिता कुठे? नमिता ये बाळा.
त्या गाडीत प- दुसरीची नाही, ती पहिली ह्या गाडीत दु- पहिलीची मुलं.
हा बसा. बघ बघ त्यांच्याकडे बघा. नऊ मुलं आहेत इथे. इथं बा पुढं दोन आहेत.
नऊ नाही ना, दहा असं मग पुढे दोन होती पुढच्या.
पुढं दोन आहेत.